नमस्कार, आठवणीतल्या कविता या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. सुरेश भट म्हणतात, का म्हणून मी आता शब्द आवरू माझे, का म्हणून मी आता शब्द आवरू माझे, या विराट सत्याशी बोलणे सुरू माझे. का म्हणून मी आता शब्द आवरू माझे, या विराट सत्याशी बोलणे सुरू माझे. गुणगुणावया आता वेळ राहिला नाही, गुणगुणावया आता वेळ राहिला नाही, कोणत्या रित्या देही सूर मी भरू माझे. गुणगुणावया आता वेळ राहिला नाही, कोणत्या रित्या देही सूर मी भरू माझे. मी उडून जाणारा सैरभैर पाचोळा, मी उडून जाणारा सैरभैर पाचोळा, कोणते जपायला पान मी धरू माझे, कोणते जपायला पान मी धरू माझे. एक रान श्वासांचे, एक रान भासांचे, भिरभिरे कुण्या रानी विद्ध पाखरू माझे. एक रान श्वासांचे, एक रान भासांचे, भिरभिरे कुण्या रानी विद्ध पाखरू माझे. मैफलीत केव्हाची पैंजणे मुकी झाली, मैफलीत केव्हाची पैंजणे मुकी झाली, गालिच्यावरी वाजे एक घुंगरू माझे. मैफलीत केव्हाची पैंजणे मुकी झाली, गालिच्यावरी वाजे एक घुंगरू माझे. ह्या धुळीवरी माझ्या राहिल्यान रेघोट्या, ह्या धुळीवरी माझ्या राहिल्यान रेघोट्या, का पुसून गेलेले नाव मी स्मरू माझे, का पुसून गेलेले नाव मी स्मरू माझे. बंद का घरे सारी, बंद का घरे सारी, माणसे कुठे गेली, बंद का घरे सारी, माणसे कुठे गेली, अंगणात कोणाच्या प्राण अंथरू माझे, अंगणात कोणाच्या प्राण अंथरू माझे. मी निरोपही साधा घेतला न स्वप्नांचा, मी निरोपही साधा घेतला न स्वप्नांचा, काय मी करू त्यांचे, काय मी करू माझे. मी निरोपही साधा घेतला न स्वप्नांचा, मी निरोपही साधा घेतला न स्वप्नांचा, काय मी करू त्यांचे, काय मी करू माझे. अतिशय सुंदर. धन्यवाद.